नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सृष्टी निर्माता प्रभू विश्वकर्मा यांचा प्रगट दिनानिमित्त कारेगाव रोड विश्वकर्मा मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह भागवत कथा आणि विश्वकर्मा पुराणाचे श्रवण कार्यक्रम संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये विश्वकर्मा जयंती प्रगट महोत्सव दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परभणी जिल्ह्यामध्ये सोनपेठ असो, गंगाखेड, वसमत, मानवत पूर्ण तालुक्यामध्ये परभणीमध्ये प्रभू विश्वकर्मा मंदिर कारेगाव रोड तथा 24 तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताह भागवत कथा आणि विश्वकर्मा पुराणाचे श्रवण कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी जिल्ह्यातील आलेले भक्तगण परिसरातील सर्व कॉलनीवासी विश्वकर्मा जयंतीनिमित्त एकत्र आले. विश्वकर्मा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभू विश्वकर्मा यांचा प्रगट दिन कारागिरांचा देवता आणि कलाकौशल्य महाराष्ट्रामध्ये ज्या उद्योग वसाहत असतील त्यांच्यामध्ये देवता म्हणून मानला जातो. विश्वकर्माचा प्रगट सोहळा संपन्न झाला व भगवान विश्वकर्मा प्रगट दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच रांगोळी स्पर्धा, संगीत स्पर्धा सर्व समितीच्या वतीने देणगीदारांचा सत्कार विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आला. यावेळी भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
देणगी दिलेली. त्याचनंतर
आज विश्वकर्माचा प्रगट दिन तमाम महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी विश्वकर्मा मंदिरामध्ये गेल्या 24 तारखेपासून अखंड हरिनाम भागवत सप्ताह आणि विश्वकर्मा पुराणाचं श्रवण या ठिकाणी भक्तगणांना झालेले आहे. आणि आज सांगता समारोह कृष्णा महाराज हरिभक्त परायण यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी कीर्तन समारंभ झालेले आहे. महाप्रसादाच्या पंक्ती बसलेले आहे. या ठिकाणी ज्या सरळ हाताने अन्नदाते आणि कलाकुसरी या सप्त्यामध्ये केलेल्या ज्यांनी मदत केली त्या सर्वांचं स्वागत कमिटीच्या वतीनं झालेले आहे. तर या ठिकाणी असंच आपले जे विश्वसुंदरी सो अबोली अनिलराव कांबळे या नगरसेवक यांनी बी मदत केलेली आहे. तसेच राजू शिंदे खानापूरकर यांनी बी या मंदिराला मदत केलेली आहे. त्यांचं बी शतश मी या समितीच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जे जे काय सरळ हाताने ज्यांनी मदत केली, आपले नगरसेवक यांनी बी या मंदिराला मदत केलेली आहे. आणि विजयी उमेदवार विशाल भया बंधुवर यांनी बी या मंदिराला मदत केलेली आहे. आणि कोणी जे मंदिराला मदत केलेली आहे, अतुल तात्या सरोदे यांनी बी या मंदिराला सरळ हाताने मदत केलेली आहे. जे काही गुपित काही असेल ज्या मदती त्या मदत आज भक्तांनी केलेली आहे त्यांचं या विश्वस्त मंडळाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आज सृष्टी निर्माता प्रभू विश्वकर्मा यांचा प्रगट दिनानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये विश्वकर्मा जयंती प्रगट महोत्सव उत्साह साजरा केला करतो. तर या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये तमाम पूर्ण सोनपेठ असो, गंगाखेड असो, वसमत असो, मानवत असो, पूर्ण तालुक्यामध्ये ती त्या ठिकाणी जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं प्रभू विश्वकर्मा मंदिर कारेगाव रोड तथा प्रभू विश्वकर्मा मंदिर सहकारनगर जुना पेडगाव रोड या दोन्हीही ठिकाणी गेल्या 24 तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताह भागवत आणि विश्वकर्मा पुराणाचं श्रवण झालेले आहे. तर या ठिकाणी तमाम जिल्ह्यातून आलेले भक्तगण, विश्वकर्मा समाज बांधव, या परिसरातील सर्व कॉलनीवासी या विश्वकर्मा जयंतीनिमित्त एकत्र आलेले आहेत. बंधुभावानं प्रेमाने कोणी आपापल्या हाताने मदत करून या विश्वकर्मा सृष्टी निर्माता भगवान वेदशास्त्रामध्ये ज्यांनी अयोध्या नगरी बसली, हस्तिना नगरी, पांडवाची नगरी, द्वारकाची नगरी बनवली, असे प्रभू विश्वकर्मा यांचा प्रगट दिन सर्व विश्वकर्मीय कारागिरांचा देवता आणि कलाकौशल्य ज्या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक वसाहत असतील त्यांच्यामध्ये देवता म्हणून मानला जातो, त्या विश्वकर्माचा प्रगट सोहळा आज या ठिकाणी होत आहेत. त्याच अनुषंगानं या ठिकाणी भगवान विश्वकर्मा प्रगट दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले. या ठिकाणी आतापर्यंत 11 दात्यांनी रक्तदान शिबिर केलेले. 5 वाजेपर्यंत अनेक काही दाते रक्तदान शिबिर करतील. या ठिकाणी रांगोळी स्पर्धा, संगीत सर्व समितीच्या वतीनं ज्या देणगीदारांचा सत्कार, जे अन्नदान आज पंक्ती असतील, जे काय देणगी देणारे सर्वांना विश्वस्त मंडळाने सत्कार केलेले आहे. त्या निमित्ताने मी सर्व या परभणी जिल्ह्यातील महाराष्ट्राच्या तमाम विश्वकर्मा समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो की या ठिकाणी कारेगाव रोड विश्वस्त मंडळाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि जयंती साजरी केली असेल असे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.